मित्र होय, दुःखद आहे अशा प्रकारे न्यायाला उशीर होणं. एखादा महत्वाचा खटला असतो राजकीय दृष्ट्या, त्याचा वेळच्या वेळी निकाल येणं आवश्यक असतं. पण सुप्रीम कोर्टाला महत्वाची काम आहेत असं सांगून जर न्यायाधीश एखाद्या खटल्यामध्ये तारखा देत असतील तर सर्वसामान्य माणसाला तक्रार करायला जागाच राहत नाही. कारण उद्या तुम्ही तक्रार केली, न्यायाधीशांवर टीका केली आणि एखादा शब्द पुढे मागे झाला तरी कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा खटला होऊ शकतो. त्यामुळे आपण सर्वसामान्य माणसं न्यायालयाला घाबरूनच असतो. खरं तर असंख्य मराठी नागरिकांच्या मनामध्ये आक्रोश असेल, त्यांना असं वाटत असेल की न्यायालयाला तारस्वरात हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा विरोध का, तुम्ही हा उशीर का करताय, तुमचा प्रॉब्लेम काय आहे? आधी जो पक्षांतर विषयक खटला होता शेड्यूल टेनचा, तोही खटला संपल्यात जमा आहे. कारण जर डिस्क्वालिफिकेशन व्हायचं होतं शिंदेच्या आमदारांचं तर ते गेल्या विधानसभेच्या मुदतीच्या आत व्हायला पाहिजे होतं. ती विधानसभा तर संपून गेली, त्यामुळे आता तुम्ही डिस्क्वालिफिकेशन केलं तरी त्याचा काहीही परिणाम व्यवहारात होणार नाहीये. त्यामुळे दुसरा खटला तर निरुपयोगी आहे, केवळ त्याला अकॅडमिक महत्व आहे. सुप्रीम कोर्टाने त्या खटल्यालाही उशीर केला, आता या खटल्यालाही सुप्रीम कोर्ट उशीर करत.